श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दहा जानेवारीला आहे पुत्रदा एकादशी. काही जण नऊ म्हणतात, परंतु दहा जानेवारीला आहे पुत्रदा एकादशी. ज्या दिवशी सूर्य उदय तिथी असते त्यानुसार आपण व्रत हे करत असतो. म्हणजे दहा जानेवारीला आहे पुत्रदा एकादशी. तर पुत्रदा एकादशी दिवशी आपल्याला संतान प्राप्तीसाठी काही सेवा ह्या करायच्या असतात. पुत्र या शब्दातच त्या एकादशीचा अर्थ दडला आहे. पुत्र म्हणजेच संतान प्राप्तीसाठी ही सेवा खूप उपयोगाची आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. उदाहरण सांगायचं झालं तर एक राजा होता. त्या राजाकड भरपूर असं द्रव्य होतं, संपत्ती होती, सत्ता होती, खूप प्रकारच्या त्यांच्याकडे सोने, नाणे, चांदी, म्हणजे त्यांना कुठल्याही गोष्टीची त्या राजाला कमी नव्हती. परंतु त्या राजाला संतान नव्हतं, म्हणजे त्या राजाला एकही मूल किंवा मुलगी कोणीही नव्हतं. त्यामुळं तो राजा सतत चिंतित असायचा, सतत दुःखी असायचा. कारण त्याला वाटायचं आपल्या मरणानंतर आपल्याला मोक्ष मिळणार नाही. कारण ज्या व्यक्तीला संतान नसतं त्या व्यक्तीला मोक्ष मिळत नाही, म्हणजे त्यांचं पिंडदान तर्पण कोणीही करत नाही, त्यामुळं त्यांचं आयुष्य हे नरकात जातं असं म्हणतात. म्हणून तो राजा आणि राणी खूप दुःखी असायचे, खूप कष्टी असायचं. त्यांना काय करावं हे कळत नव्हतं. एकदा राजा असा असाच दुःखात फिरत फिरत वन वनात फिरत होता. वनात फिरता फिरता त्यांना काही ऋषी हे नदीच्या तीरी स्नान करताना दिसला. त्यावेळेस राजा त्या ऋषीकडे गेला आणि म्हणाला, ऋषीला दंडवत घातला आणि नमस्कार केला. त्यावेळी ऋषींनी राजाला विचारलं, तुम्ही कोणत्या देशाचे राजा, तुम्ही एवढे चिंतित का आहात? त्यावेळेस राजाने सर्व दुःख त्या ऋषींना सांगितलं. तर ऋषी म्हणाले की आज आहे पुत्रदा एकादशी. या पुत्रदा एकादशी दिवशी तुम्ही जर मनापासून भगवान विष्णूचं व्रत केलं तर तुम्हाला संतान प्राप्ती नक्कीच होईल. त्या दिवसापासून त्या राजाने पुत्रदा एकादशीचं व्रत हे मनापासून आणि श्रद्धेनं केलं आणि नऊ महिन्यातच राजाला संतान प्राप्ती झाली. तर त्या राजाला मनापासून आणि श्रद्धेने ह हे व्रत केल्याचं फळ मिळालं. म्हणजेच काय, तर मनापासून आणि श्रद्धेनं जर तुम्ही या व्रताचं संकल्पयुक्त सेवा केली तर तुम्हाला पण नक्कीच फळ मिळेल. तर काय करायचं आहे, आपल्याला पुत्रदा एकादशी दिवशीपासून सेवा करायला चालू करायची आहे. तर एकादशीच्या अगोदर म्हणजे दशमी, एकादश आणि बारस हे एकादशीसाठी तीन दिवस खूप महत्त्वाचे असतात. या तीन दिवसामुळे मध्ये आपल्याला मांसाहार करायचा नसतो, भात वर्ज करायचा असतो. काही गोष्टी असतात ह्या तीन दिवस आपल्याला पाळायच्या असतात. तर आपल्याला ह्या संतान प्राप्तीसाठी पुत्रदा एकादशी दिवशीपासून एक्केचाळीस दिवसाची सेवा करायची आहे. आता ही सेवा गर्भधारणासाठी करायची आहे, परंतु ज्याला ऑलरेडी ज्या महिला प्रेग्नेंट आहेत ना त्यांनी ही सेवा करायची नाही, परंतु बालकृष्णावर तुम्ही अभिषेक करू शकता. तर ही सेवा ही संतान प्राप्तीसाठी आहे. तर ज्यांच्या जीवनात काही अडचणी असतात की जसं की त्यांना संतती होत नाही, काही मेडिकल प्रॉब्लेम असतात किंवा काही नॉर्मल म्हणजे सर्व जर नॉर्मल असेल तरी पण संतान होत नाही, त्यांच्यासाठी ही सेवा आहे. या सेवेने सर्वांना खूप अनुभव आलेला आहे, त्यामुळं तुम्ही हा अनुभव स्वतः नक्कीच घ्या. आता सर्वप्रथम आपण पाहूया सेवा काय करायची. पुत्रदा एकादशी ही एक दिवसापासून ही आपल्याला एक्केचाळीस दिवसाची सेवा करायची. जर एकशे आठ दिवसाची केली तरी अतिउत्तमच आहे, पण तुम्हाला जमत असेल तर तुम्ही एक्केचाळीस दिवसाची आपल्याला ही सेवा करायची आहे. आता काही जणांना बाहेरची बाधा लागते म्हणून मूल होत नाहीत, म्हणजे काही प्रॉब्लेम असतात ना, तर पहिलं म्हणजे बाहेरची बाधा लागलेली असते. दुसरं म्हणजे तुम्ही कुलदेवीचा मानसन्मान केला जात नाही. तुमच्या घरी तुमच्या कुलदेवी आणि कुलदेवताचा वर्षातून एकदा जो काही मानसन्मान असतो तो तुम्ही करत नसतात, त्यामुळे पण तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही, त्याच्या त्याच्या पण अडचणी येत असतात. तिसरी गोष्ट सांगायची झाली तर प्रखर पितृदोष ह्या संतान प्राप्तीमध्ये अडचण येत असतो, त्यामुळं काही जणांना नारायण नागबली करण्याचा सुद्धा सल्ला दिला जातो. तर हे झाले तीन मेन कारणे ते संतान प्राप्ती ज्यामुळं होत नाहीत. तर आता आपल्याला सेवा काय करायची, तर सर्वप्रथम दशमीच्या दिवशी तुम्ही केंद्रात जा. केंद्रात महाराजांना तुम्ही साखर, फूल, नारळ घेऊन आपल्याला केंद्रात जायचे आणि महाराजासमोर आपल्याला नतमस्तक व्हायचे आणि त्यांना सांगायचे की मी ही संतान प्राप्तीसाठी ही संकल्पयुक्त सेवा करत आहे, ती तुम्ही माझ्याकडून करून घ्या असं महाराजाला म्हणायचे. आणि नारळ, साखर, फुलं आहे ना तिथेच आपल्याला मंदिरात ठेवून यायचे. तुमच्याकडं जर महाराजांचं म्हणजे स्वामी महाराजांचं केंद्र नसेल तर तुम्ही दत्तगुरूच्या मंदिरात जाऊन आला तरीही चालेल. तुम्ही किंवा आपण गणपतीच्या मंदिरात जाऊन तुम्ही केलं ना तरीही चालेल. आता तुम्ही म्हणता आमच्याकडं कुठलंच मंदिर नसेल तर तुम्ही आपल्या घरातल्या मंदिरापुढं हा सं संकल्प खडे साखर हे दिलं तरीही चालेल. आता काय करायचं, सर्वप्रथम पहिल्या दिवशी म्हणजे पुत्रदा एकादशी दिवशी आपल्याला नवरा बायकोनी दोघांनीही आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडं बाळकृष्णाची मूर्ती असणं आवश्यक आहे. ह्या सेवेला आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती लागते, त्यामुळं तुम्ही अगोदरच बाळकृष्णाची मूर्ती घरात आणू शकता. आपल्याला नवरा बायकोने ह्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही सकाळ, संध्याकाळ, दुपार म्हणजे तुम्हाला जी योग्य वेळ वाटेल त्या योग्य वेळी करायचा आहे. आणि हे लक्षात ठेवा, एक्केचाळीस दिवस आपल्याला कंटिन्यू जर आपण त्याच वेळेत अभिषेक केला तर त्याचं फळ नक्कीच मिळते. कारण सेवा करताना आपल्याला सेवा ही वेळेवर झालेली खूप अशी महत्त्वाची असते. त्यामुळं तुमच्या सोयीनुसार कुठला तरी एक टाईम तुम्ही निवडा आणि सेवा करायला घ्या. अभिषेक करताना आपल्याला जोडीने करायचं आहे, त्याने तुम्हाला चांगला अनुभव येईल. तर आपल्याला पुत्रदा एकादशी दिवशी पहिला दिवस असल्यामुळं तुम्ही या दिवशी एकादशीचा उपाय म्हणजे उपवास हा नक्कीच करा. दुसऱ्या दिवशी द्वादशीला आपल्याला ह्याचं पारणं हे फेडायचं असतं, म्हणजे उपवास सोडायचा असतो. तर एकादशीचा उपाय तुम्ही नक्की करा. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्याला एक अभिषेक करण्यासाठी पात्र लागेल. अभिषेक पात्र घ्या, त्याच्यामध्ये आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आणि सर्वप्रथम आपल्याला पहिल्या दिवशीच आपल्याला स्वामी स्तवन करायचे. नंतर मग दुसरं दुसरं एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला एक माळ करायची. नंतर एक माळ आपल्याला संतान गोपाळ मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल, नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करा हा मंत्र संतान गोपाळ मंत्र, हा पण तुम्हाला मिळून जाईल. नंतर सोळा वेळा आपल्याला पुरुषसूक्त म्हणायचे, एक वेळा आपल्याला श्रीसूक्त म्हणायचे आणि हे आणि अकरा वेळा रामरक्षा म्हणायची. आपल्याला हे सर्व करताना अभिषेक हा करायचा आहे. फक्त श्रीसूक्तमध्ये जे फलश्रुती येते ना शेवटी, त्याला फक्त अभिषेक करायचा नसतो, तिथं हात जोडायचा असतं. तर कळलं आसन सेवा काय करायची. सर्वप्रथम आपल्याला स्वामी स्तवन घ्यायचे. स्वामी स्तवन करताना पण आपल्याला अभिषेक हा करायचा नसतो. नंतर आपल्याला म स्वामी समर्थाचा मंत्र एक माळ, संतान गोपाळ मंत्र, हा मंत्र म्हणताना आपल्याला अभिषेक करायचा आहे. अकरा वेळा पुरुषसूक्त, एक वेळा श्रीसूक्त, अकरा वेळा रामरक्षा म्हणताना पण आपल्याला अभिषेक करायची. आणि रामरक्षा आपल्याला फक्त एक ते नऊ ओव्याच घ्यायच्यात, बाकीचे जे असतं ते फलश्रुती असते, त्यामुळे एक ते नऊ ओव्याच आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे. तर हे एवढं सगळं झालं तर नंतर आपल्याला त्या अभिषेकाचं काय करायचं आहे, पाण्याचं आपल्याला शुद्ध पाण्यानेच इथं अभिषेक करायचा आहे आणि ते आपल्याला नंतर पाणी नवरा बायकोने दोघांनी प्यायचं आहे. म्हणजे बाकी इतर कोणालाही ते अभिषेकाचं तीर्थ प्यायला द्यायचं नाही, तुम्ही दोघी नवरा बायकोनेच हे तीर्थ प्यायचं आहे. तर आता म्हणजे नियम काय, तर नियम काय आहेत, फक्त एक्केचाळीस दिवस आपल्याला मांसाहार करायचा नाही. आपण हा संतान प्राप्तीसाठी उपाय करतो म्हणून ब्रह्मचर्य पाळायचं नाही. दुसरं म्हणजे आपल्याला तर ह्या दिवसामध्ये काही सुतक विटाळ आलेला असेल तर त्यांनी ही सेवा स्किप करायची आणि नंतर पहिल्यापासून चालू करायची. कारण सुतक विटाळ हे दहा ते पंधरा दिवसाचं असतं, त्यामुळं हे खूप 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 मोठा आपल्या सेवेमध्ये गॅप पडतो. त्यामुळं जमलं तर तुम्ही प्रथम पहिल्यापासून हे चालू करू शकता. आणि पहिल्याच दिवशी अभिषेक करताना आपल्याला तुमचा पती असेल म्हणजे नवरा बायकोने पहिल्या दिवशी अभिषेक करायचा आहे. नंतरच्या सेवेमध्ये तुम्ही एकट्याने जरी अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक करताना दोघांनीही मंत्र म्हटला तरीही चालेल किंवा एक जणांनी जरी म्हटला आणि दुसऱ्याने श्रवण केला तरीही काही हरकत नाही. अभिषेक करताना आपल्याला शुद्ध पाणीच घ्यायचं आहे. आपल्याला इथं शुद्ध पाण्याचाच आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि तीर्थ म्हणून हे आपल्याला प्राशन करायचं आहे. तर एक्केचाळीस दिवसाची ही सेवा तुम्ही नक्कीच करा आणि तुम्हाला याचा खूप छान असा अनुभव येईल. आणि ज्यांना संतान प्राप्त झाले म्हणजे जे ले लेडीज प्रेग्नेंट आहेत ना, त्यांनी पण ही सेवा केली तर काही हरकत नाही. त्यांनी पण त्यांच्या मुला, कारण गर्भधारणेत आपल्या मुलावर संस्कार केलेले पण खूप चांगले असतात. त्यामुळे तुम्ही ही सेवा केली तर काही हरकत नाही, कारण सेवा केली तरच मेवा भेटतो. असं नाही की मी ही सेवा केली मला त्याचं काहीच फळ भेटणार नाही, असं काही नसतं. तुम्ही सेवा केली तर त्या सेवेचं फळ तुम्हाला नक्कीच मिळतं. त्यामुळे कुठलीही सेवा करताना आपण मनापासून आणि श्रद्धेनं केली तर त्याचं फळ लवकरच मिळतं. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्कीच करा आणि याचा अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.